भोर तालुका म्हटलं की डोळ्यासमोर येतं एकच नाव, धोपटे. गेल्या चाळीस वर्षाहून अधिक काळ धोपटे घराण्याने भोरच्या राजकारणावर आपली पकड अशी काही घट्ट ठेवली की भोर म्हणजे धोपटे आणि धोपटे म्हणजे भोर असं समीकरणच बनलं. पण दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीने हे समीकरण पार उलट केले. संग्राम धोपटे यांच्या पराभवाने भोरच्या राजकारणाला नवं वळण मिळाले आणि आता धोपटे घराणं नव्या दिशेने वाटचाल करतंय, भाजपाच्या दिशेने. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. धोपटे घराण्याचा राजकीय प्रवास म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातला एक सोनेरी अध्याय. अनंतराव धोपटे ज्यांनी भोर मतदारसंघातून तब्बल सहा वेळा आमदारकी मिळवली आणि चौदा वर्ष राज्याच्या मंत्रिमंडळात विविध खात्यांचा कार्यभार सांभाळला. त्यांचा हा दबदबा इतका होता की भोरच्या गल्लीबोळातून ते महाराज म्हणून ओळखले जायचे. त्यांचा हा राजकीय वारसा त्यांचे चिरंजीव संग्राम धोपटे यांनी पुढे नेला. संग्राम धोपटे यांनी भोरमधून तीन वेळा आमदारकी मिळवली आणि वडिलांच्या पावलावर पावलं ठेवत Congress च्या गोटात आपलं स्थान निर्माण केलं. पण राजकारणात काहीही शाश्वत नसतं. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीने धोपटे घराण्याला असा धक्का दिला की भोरच्या राजकीय नकाशावर नवं चित्र उमटलं. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भोरच्या जनतेने धोपटे घराण्याच्या चाळीस वर्षाच्या सत्तेला सुरुंग लावला. शंकर मांडेकर, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते, यांनी संग्राम धोपटेंचा पराभव करत भोरच्या जनतेला नवं नेतृत्व दिलं. मांडेकर यांनी एक लाख सव्वीस हजार चारशे पंचावन्न मतं मिळवली, तर संग्राम धोपटेंना एक लाख सहा हजार आठशे सतरा मतांवर समाधान मानावं लागलं. हा पराभव धोपटे घराण्यासाठी केवळ निवडणुकीतील हार नव्हता, तर त्यांच्या दबदब्याला लागलेली मोठी खंडणी होती. पराभवाच्या धक्क्यातून सावरत संग्राम धोपटे यांनी एक धाडसी पाऊल उचललं, Congress सदस्यत्वाचा राजीनामा, आणि आता ते भाजपच्या गोटात प्रवेश करत आहेत. हा निर्णय भोरच्या राजकारणात भूकंप आणणारा आहे. संग्राम धोपटे यांना Congress मध्ये मंत्रिपदाची अपेक्षा होती, पण महाविकास आघाडीच्या गणितात त्यांना ती संधी मिळाली नाही. कदाचित हाच तो क्षण होता जेव्हा त्यांनी Congress ला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतला. विशेष म्हणजे यात दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा निवडणुकीत संग्राम धोपटे यांनी सुप्रिया सुळे यांच्यासाठी जोरदार प्रचार केला होता. खुद्द शरद पवार यांनी सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी अनंतराव धोपटेंच्या भेटीगाठी घेतल्या होत्या. पण राजकारणात निष्ठा आणि संधी यांचं गणित कधी बदलतं हे सांगता येत नाही. आता संग्राम धोपटे भाजपच्या कमळाखाली नव्या संधी शोधत आहेत. धोपटे घराण्याने भोरवर चार दशकाहून अधिक काळ राज्य केलं, पण आता पराभव आणि पक्षांतराच्या या नव्या वळणाने अनेक प्रश्न निर्माण केले आहेत. संग्राम धोपटे भाजपमध्ये आपलं स्थान निर्माण करू शकतील का? भोरच्या जनतेचा विश्वास ते पुन्हा मिळवू शकतील का? आणि सर्वात महत्त्वाचं, धोपटे घराण्याचा राजकीय वारसा पुढे कसा आकार घेईल?
भोरच्या राजकारणात धोपटे घराण्याचं नाव कायम गाजत राहिलं, पण आता संग्राम थोपटे यांच्या भाजप प्रवेशाने हा वारसा नव्या रंगात रंगला आहे. Congress मधून बाहेर पडून भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्या नेत्यांच्या यादीत आता धोपटे यांचं नावही सामील झालंय. अशोक चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील, हर्षवर्धन पाटील यांच्यासारखे दिग्गज यापूर्वी हा मार्ग अवलंबून गेले आहेत. आता संग्राम थोपटे यांचा हा निर्णय त्यांना राजकीय दृष्ट्या नवं बळ देईल की आणखी आव्हान निर्माण करेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. भोरच्या जनतेचा कौल काय असेल? धोपटे घराण्याचा हा नवा अध्याय यशस्वी होईल का? याचं उत्तर फक्त वेळच देईल. पण एक नक्की, भोरचं राजकारण आता आणखी रंगतदार होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, संग्राम थोपटे यांचा हा निर्णय योग्य आहे की अयोग्य? कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.